नमस्कार, आज मी बनवणार आहे तळणीचे मोदक. त्यासाठी इथे मी तूप घेतलेलं आहे, जायफळ घेतलेलं आहे, एक छोटी वाटी भरून खसखस घेतलेली आहे, गूळ घेतला आहे आणि मैदा आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि इलायची आहे थोडीशी आणि हे एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. आता चला तर आपण आता पहिलं सारण बनवून घेऊया. तर मी इथे पॅन ठेवलेला आहे. आता पॅनमध्ये आपण पॅनमध्ये आपण आता हे तूप टाकून घेऊया आणि ड्रायफ्रूट्स पण घेतलेले आहेत, हे मी किसून घेतलेले आहे. आपल्याला ड्रायफ्रूट्स पण टाकायचे आहेत. हे आहे बदाम आणि काजूचे काप केलेले आहेत मी. चला तर आता इथे मस्त आपलं तूप छानसं आपलं गरम करून झालेलं आहे. तर त्यासाठी आता आपण प्रथम खसखस भाजून घेऊया. छानशी अशी खसखस भाजून घेऊया. त्यानंतर आपण इलायची टाकून देऊया आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून देऊया. छानसं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. एक मिनिट. मी इथे एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण खोबरं परतून घेऊया. ओलं खोबरं आहे, असं परतून घेऊया आपण. हे परतून घेतल्याच्या नंतर आपल्याला गूळ टाकायचा आहे. बऱ्यापैकी आपलं खोबरं सुक्कं झालेलं आहे. आता आपण इथे एक वाटी गूळ टाकून घेणार आहोत. छानसं आपल्याला हे एकजीव करायचं आहे.
बऱ्यापैकी आपण असं सारण आपलं मस्त शिजलेलं आहे गुळामध्ये. आता त्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स ते टाकून घेऊया आणि आपण सगळं एकत्र करून घेऊया. त्यामध्ये मी जायफळ पण किसून टाकणार आहे. तर प्रथम मी गॅस बंद करून घेते, तोपर्यंत ते सुक्कं होईल आणि आपण पीठ मळून घेणार आहोत. चला तर आता मी गॅस बंद करते. तर इथे मी पाणी ठेवलेलं आहे. तर पाणी बऱ्यापैकी आपलं गरम झालेलं आहे. थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. तर चला तर आपण आता इथे पीठ मळून घेऊया. यामध्ये आपल्याला हे तूप, कोमट पाणी आणि तूप मिक्स केलेलं आहे, ते आपल्याला छानसं हलवून घ्यायचं आहे. कारण मी गोळा मळून घेतलेला आहे पिठाचा, बघू शकता मस्त पीठ झालेलं आहे आपलं तळणीच्या मोदकाचं. तर आपण जरा वेळ हे असं दहा पंधरा मिनिटे झाकून ठेवूया. चला तर आपलं आता मिश्रण बघा छान झालेलं आहे, मस्त मुरण्यासाठी ठेवलं होतं ते बघा खूप छान झालेलं आहे. आता तर याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत आणि मग मोदक बनवणार आहोत. गोळे बनवून घेतलेले आहेत, आपल्याला याचे मोदक बनवायचे आहेत. अशा प्रकारे तळणीचे मोदक तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर इथे कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, बऱ्यापैकी तापलेलं आहे आणि आता आपल्याला त्यामध्ये हे मोदक तळून घ्यायचे आहेत. आपण मोदक टाकून घेऊया. खूप छान लागतात तळणीचे मोदक.
अशा प्रकारे आपले सगळे मोदक काढून झालेले आहेत. हे आहे उकडीचे मोदक. अशा प्रकारे आपले उकडी अशा प्रकारे आपले तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान मोदक झालेले आहेत, मस्त. तुम्हाला जर माझी मोदकाची रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका. आवडला तर कमेंट करा आणि व्हिडिओ बघत राहा.